तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं Yatrawithgk मध्ये. आपण आले चाललो आज गोकर्ण मुर्डेश्वरला फिरायला जाण्यासाठी. तर तिथलं वैशिष्ट्य, तिथली माहिती वगैरे तुम्हाला सर्वांना देणार. आता गोकर्ण मुर्डेश्वर तर सगळ्याला माहिती आहे कसं आहे काय, पण तरी आमच्या ट्र छोट्याशा ट्रॅव्हल ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवणार मित्रांनो आजचा प्रवास कसा आहे. आपण चाललो होतो आज कोल्हापूरवरून गोकर्ण मुर्डेश्वरला जाण्यासाठी. तिथलं समुद्र, तिथली महादेवाची मूर्ती बघून असं मन असं प्रसन्न झालं पाहिजे तुमचं पण आणि माझं पण. आपलं ट्रॅ काम फक्त गंगासागरच्या ट्रिप मध्ये यायचे की तुम्हाला सर्व ठिकाणचे जिथं जिथं आपण जात नाही, जिथं जिथे आपले जाणं होत नाही त्या ठिकाणचे तुम्हाला दर्शन द्यायचे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, माझे व्हिडिओ जर आवडले तर नक्की लाईक शेअर करा मित्रांनो. जरा सपोर्ट कमी होतंय, ट्रॅव्हलिंग मध्ये नवीन आहे मित्रांनो, मला सपोर्ट करा थोडाफार. तर आता बघा मित्रांनो, थोडा वेळ ड्रायव्हिंग केलेली आहे, आता पुढचा प्रवास आहे मित्रांनो आपला, तर बघू कसा आहे. तर भेटू पुन्हा पुढच्या प्रवासात मित्रांनो. बघा मित्रांनो, आपली धन्नो पण मस्तपैकी लावून दिली ती पार्किंग मध्ये. आता बघा इथं चहा पाणी वगैरे घेऊ, चहा पाणी घेऊन निघायचं आपल्याला पुढे जाण्यासाठी. बघा मित्रांनो, हा गोकर्ण मुर्डेश्वरला जाण्याचा हायवे, हा सरळ केरळमध्ये पण जातो मित्रांनो. त्या हॉटेलवरती आपण चहा घेऊ मित्रांनो. बघा हे टोल नाक्यावरचे हॉटेल आहे. हे आपले धन्नो उभी या ताटात दात करते की यावंच लागते. इथं सर्व गाड्या लागत असतात मित्रांनो पार्किंग मध्ये. तर बघा मित्रांनो, प्रवास दाखवतो तुम्हाला पुढचा, कशी दिसते आपली धन्नो, बरोबर की नाही? या नाच खोळा ना. तर चला मित्रांनो, आता गंगासागरच्या ट्रिपचे ब्लॉग तर चालू झालेले फायनली, मोठे ब्लॉग, कारण महाराष्ट्रामधले जे आपण काही शूट घेतला नाही, कारण ते सर्व माहिती आहे मित्रांनो आपल्या यांना, आपल्या लोकांना सर्व काही माहिती आहे त्या ठिकाणचं. म्हटलं आता चला आता बाहेर दाखवू, महाराष्ट्रामधलं तर ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे कुठं काय कुठं काय नाही म्हणून. आता पुढचं बघू मित्रांनो, बघून घ्या मित्रांनो. आपल्याला द्यायची फक्त आता पुढच्या ट्रॅव्हलिंग ब्लॉगची माहिती, बाकी काय विषय नाही. बघा मित्रांनो, तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक शेअर करत राहा मित्रांनो आपले व्हिडिओ. अरे चाल की. तर बघा मित्रांनो, आता प्रवास तर तसा खतरनाक होणार आहे, विषय गंभीर, नाद खुळा जळगा धुळा संभाजीनगरचे आपण आहे, ते आपला डायलॉग आहे, भारी वाटतं कोणाचं तरी, पण आपण ढापलेला आहे मित्रांनो. तेव्हा आपला ओमकार पण आलेला. आता आपल्या इथून पुढचे व्हिडिओ आज घेणार आहे लॉंग ब्लॉगचे मित्रांनो. ओम्या, कुठे चाललो आपण आज?
हा. आज चलो आपण <laughs>
सगळ्यात मोठी, जगातली सगळ्यात मोठी मूर्ती पाहायला चालली आपण, मुर्डेश्वरची महादेवाची.
हा, मुर्डेश्वर महादेव मंदिर.
हा.
आज
बोल बम बम बोले,
बोल जय बाप्पा की.
हर हर महादेव. तर चला मित्रांनो, चहा वगैरे घेऊन निघू पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. नो टाइमपास नो बकवास.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And
तर चला मित्रांनो, चहा पाणी पिणं झाले, आता चला आपण गाडीमध्ये निघू पुढच्या प्रवासाला. ए लॉक उघड, लॉक करून घेतात दलिंदर गाडी, काय ना लय अवघड आहे.
चला निघू पुढच्या प्रवास.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
बघा मित्रांनो, आम्ही गोकर्ण महाबळेश्वरला पोहोचलेलो आहे, मुर्डेश्वरला सॉरी. बघा हे कर्नाटकची बस आहे मित्रांनो, किती खतरनाक दिसते बरोबर नाही. हे आपली बस मित्रांनो. तर इथं पोहोचलेलो आपण आता मस्त पैकी इथं चहा पाणी वगैरे नाश्ता करू, फ्रेश वगैरे होऊ. फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर जाऊ मित्रांनो आपण इथून मुर्डेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर बघायला जाण्यासाठी मित्रांनो. बघा भारी का नाही मित्रांनो लोकेशन. आता पुढच्या यायला जाऊ मित्रांनो आपण, पटापट फ्रेश वगैरे होऊ, जाऊ पुढचे देवस्थान मुर्डेश्वर त्या ठिकाणी देव बघण्यासाठी. बघा मित्रांनो, इथं मुर्डेश्वरला आलो होतो आम्ही. मुर्डेश्वरला आल्यानंतर इथं बस स्टँड जवळ आलं का इथं फ्रेशअप साठी रूम भेटते. बघा मित्रांनो, इथं रूम वगैरे भेटते, इथं फ्रेशअप वगैरे करू शकतो आपण मस्तपैकी. जास्त काही चार्जेस लागत नाही, पन्नास रुपये चार्जेस आहे. त्या दादाचा नंबर टाकून देतो मी तुम्हाला इथला. हे बघा आपलं गरिबी गरिबीमध्ये मस्त इथं बनवायला, गरिबी गरिबीमध्ये मस्तपैकी छोटीशी रूम आहे. आपलं पन्नास रुपयामध्ये आंघोळ बिंघोळ होऊन जाते. बाहेर हॉटेलमध्ये शंभर ते दीडशे रुपये पर पर्सन फक्त आंघोळीचे. बघा मित्रांनो, एवढं फरक आहे बाहेरच्या राज्यात आल्यानंतर. तर इथं आल्यानंतर मुर्डेश्वरला बस स्टँडच्या बा इथंच आहे, बस स्टँड जवळच. इथं येऊन मस्त फ्रेश वगैरे. आता आम्ही आलो फ्रेश वगैरे होऊन मस्त दर्शनाला जाऊ मित्रांनो, भेटू लवकरच. तर मित्रांनो मस्त फ्रेशअप वगैरे झालो, आता चाललो आम्ही गाडीकडे. गाडीकडे जाऊ मस्त कपडे बिपडे बदलू. आता आंघोळी वगैरे तर झाली आहे, कपडे बिपडे बदलून मस्तपैकी जाऊ मित्रांनो आता महादेवाची पिंड बघायला. तर चला मित्रांनो, गाडीत जाऊन कपडे बिपडे बदलून घेतो पटापट. दाखवतो तुम्हाला इथं गोकर्ण मुर्डेश्वरचा प्रवास. तर ना आता फ्रेश वगैरे झालाय. ओमकार तर पाय मस्त टॉप टिप मध्ये दिसला, विषय गंभीर. नान कोळा नान कोळा दिकरा ओमकार बाबा, एक दोन पोरी पटत होतो आता मस्त. मग निघालो मित्र आम्ही पुढच्या प्रवासाला. बघा वातावरण कसं मस्त झालं की नाही, एकदम भारी खतरनाक. बघा मित्रांनो, फायनली आपण फ्रेशअप वगैरे झालेले आता. मस्त फ्रेश वगैरे झालो, आंघोळ बिंघोळ झाली, कपडे बिपडे बदलले, गंध टिक्का लावले, ते आपला दिवसच निघत नाही मित्रांनो, बरोबर नाही? मग आता आपण चाललो ते समोर तिथं मंदिर आहे मित्रांनो, दाखवते मंदिर झूम कर. तर चला मित्रांनो दर्शनाला.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
बघा मित्रांनो, लांबून तर काही दिसत नव्हतं. बघा आता हा गेट बघा, गेट. इथं वरती जाण्यासाठी लिफ्ट आहे मित्रांनो, वरती पण जाते तो माणसाला. बघा खतरनाक दाखवतो तुम्हाला, तसं व्हिडिओ तर दाखवतो पुन्हा. एक गेट भगवान भोलेचं आणि भगवान भोलेचं दर्शन देतो मित्रांनो तुम्हाला सकाळ सकाळी. भोलेचे बाबा, ए मेरे बाबा, सबका मालिक एक.
पाहू शकता किती गर्दी आहे, पाहू शकता किती गर्दी.
बघा मित्रांनो खतरनाक आहे. हे इकडे धप्पा समंदर.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on
बघा मित्रांनो किती गर्दी इथं मारण्याची. बघा मित्रांनो
भाऊ भाऊ आलाय शूट साठी.
विषय खतरनाक आहे मित्रांनो. मंदिर बघा, एंट्री द्वारच असं आहे तर मंदिर कसं असेल मित्रांनो विचार करू शकता तुम्ही. खतरनाक आहे. याच्यात काहीतरी चालू होतं वेगळं. चला मित्रांनो बुट वगैरे काढून घेऊ, दर्शनाला चालले जाऊ मध्ये पैकी. गर्दी बघू शकता मित्रांनो, खूप गर्दी इथं ऍक्च्युली मध्ये. तर मित्रांनो मस्त चप्पल वगैरे काढली, आता निघालो आम्ही दर्शनाला मंदिरात. शॉर्टकट मध्ये दर्शन घेणार आहे मित्रांनो. आपल्याकडे टाइम पण नाही एवढा, पुढचा प्रवास भरपूर आहे आपला मोठा पडलेला.
तर परत बाहेर.
बघा गर्दी का काय बापा ही. चला शॉर्टकट मध्ये दर्शन घेऊन घेऊ बाबा. आपल्याला काही जास्त फिरताना नाही, आपलं माहिती द्यायचं काम आहे फक्त. बघा हे बाबा बघा या व्हिडिओ मध्ये येण्यासाठी बघा कसं करू राहिला. गर्दी बघू शकतो मित्रांनो, इथे एवढी गर्दी आहे ना, टाइम एवढा तर लागणार आहे. मंदिराचं रहस्य बघा, मंदिर खरं बघण्यासारखं मंदिर आहे, एक नंबर.
Through the highways, and on and on we'll
तर बसण्या वगैरे साठी मस्तपैकी व्यवस्था केलेली मित्रांनो. ते तिकडं बीच आहे भावांनो, हे बा बीचवर पण भरपूर गर्दी आहे. आपण मंदिरात दर्शन घेतलं असतं मित्रांनो, पण विषय कसा आहे आपल्याला टाइम पण कमी आहे आणि आपला पुढचा प्रवास खूप लंबा आहे. ओमकार मस्त फोटोशूट करण्यामध्ये बिझी होता. बघा मित्रांनो तुम्हाला महादेवाची मूर्ती दाखवतो मी एकदा इथून येते का. गार्गेने शॉर्टकट रस्ता हे केलेला आहे डायरेक्ट दर्शनाच्या लाईनीत लागा आणि मग मंदिराचा आनंद घ्या. चांगली ती गोष्ट पण बघा मित्रांनो हे बा भारी आणि खतरनाक गार्डन बिल्डन सगळं सिस्टम एकच नंबर बनवलेलं मित्रांनो. आपण बघू मित्रांनो मूर्ती येते का.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on
बघा मित्रांनो, नेचर लव्ह वाल्यांसाठी एकदम भारी ठिकाण आहे बरं का मित्रांनो. पिकनिक स्पॉट होते मित्रांनो. आपण दर्शन तर काही भेटलं नाही भोले बाबाचं, आपण इथूनच समाधान मानून घेऊ, कारण की आपला प्रवास लांबा असल्यामुळे आपल्याला उडपी करायचे, धर्मस्थळ करायचे, सगळं चार पाच ठिकाण असल्यामुळे काही जमणार नाही मित्रांनो. बघा मित्रांनो, आपल्या माहिती द्यायचं काम होतं फक्त. इथं अशा अशा प्रकारे याच्यामध्ये वरती जाण्यासाठी इथं लिफ्ट लागते, इथं दोनशे रुपये पर पर्सन प्रमाणे तिकीट लागतं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इथं शाळेच्या सहली वगैरे भरपूर येतात. भोले बाबाचं मंदिर म्हणजे सगळं आतापर्यंत माझ्या आयुष्यातलं सगळ्यात सुंदर मंदिर वाटलं मित्रांनो. आणि याच्यात जाता येतं बरं का मित्रांनो, त्याच्यासाठी पण दोन ते अडीच घंटेची लाईन राहते पर डे इथं. तर चला मित्रांनो, आता बीचवर एन्जॉय करून पुढच्या प्रवासाला सुरुवात करू मित्रांनो आपण. चला मित्रांनो, आता आपण चाललेलो बीच वरती. पब्लिक येऊच राहिली, सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, पब्लिक इथं मरणाची कंपल्सरी पब्लिक आहे मित्रांनो. गाड्यांचा ताफ्यावर ताफ्या येऊ राहिला, नुसतं पब्लिक न आत कोळा जागा धुळा करून टाकले. मंदिर बघून तर खरं भारी वाटलं. चला आता बीचवर जाऊ आपण मित्रांनो. याला छोटा मिनी गोवा असं म्हणतात मित्रांनो. हे बघा, इथं मार्केट पण सगळं उघडलेले मार्केट वगैरे. इथं पार्किंगची थोडी गैरसोय आहे. जसं जेवढं भारी मंदिर आहे तेवढं ठेवलेलं नाही मित्रांनो यांनी. तर बघा, ऐकणे मिनी गोवा सारखं वातावरण, दुकानं वगैरे मस्त पैकी, खतरनाक वातावरण. इकडे चाट भंडार.
कपड्याची आणि खाण्याची सोय सगळी आहे इथं. चला, आलेला आहे आम्ही बीच वरती आता.
बघा मित्रांनो, वातावरण कसं झालंय मस्त. फायनली आपल्याला भोले बाबाचं दर्शन झालं नाही मित्रांनो. बघा मित्रांनो, भोले बाबा दिसले दिसले. मित्रांनो, ओमकार मस्त एन्जॉय करून आला मस्त पैकी, आपल्याला सोडून आपण बसलो व्हिडिओ काढण्यामध्ये बिझी. अरे ब्लॉग दाखवणं गरजेचं आहे ना मित्रांनो, बरोबर नाही काय? मला वाटलं नव्हतं भोले बाबाचं मंदिराचं दर्शन होईल, पण बघा मित्रांनो, मंदिर सर्व काही क्लिअर आले इथून. भोले बाबाचं मंदिर, हा गेट, सगळं मस्त पैकी वाटलं बरं का मित्रांनो. हे बा खरं मस्त एकदम फिलिंग ढगात होती डायरेक्ट मस्त. हे पण गेला रोहित, ओमकार.
ओमकार चालला बाबा समुद्रामध्ये. या बा आयुष तर नाही, पण मग भारी वाटलं मित्रांनो. मस्त मंदिर एकदम भारी, थोडे क्लिनिंग वगैरे ठेवले असते ना भारी झालं असतं. समुद्र तर एकदम क्लीन वाटतं इथं, एकच नंबर आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मस्त स्पीड बोटचं तिकीट काढलं तीनशे रुपये पर पर्सन प्रमाणे. मी, ओमकार आम्ही दोघं पण चाललेलो मित्रांनो. हे आम्हाला घेऊन चालले आता मस्तपैकी करू म्हटलं जाऊ द्या, आयुष्यात आले एन्जॉय एकदाच आहे. आता तुम्हाला सर्व काही दाखवायचं म्हटल्यावर आपल्याला मेहनत करावी लागणार. थोडाफार खर्च झाला तरी चालतो मित्रांनो, पण द्यायचं तर सर्व क्वालिटी वाईज द्यायचं मित्रांनो. तर चला मित्रांनो आता
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest.
कुठे नाही ते काही एवढं.
तर चला, आपली बोट राईड पण झालेली, आपले कस्टमर गाडीत जाऊन बसले. आता मी आणि ओमकार निघालो आता गाडीकडे जाण्यासाठी मित्रांनो. मस्त मजा आली ना ओमकार?
हा एक नंबर भैया, एक नंबर विषय काय.
<laughs> जाऊ द्या, टाइम कमी होता.
कसं कसं घुमवले त्याने रायडर, रायडर बोलते रायडर.
आपण याला जगन्नाथपुरीला जगन्नाथपुरीला मजा करू मित्रांनो आपण, मस्त पैकी मजा करू, एक नंबर एन्जॉय मध्ये. बघा शेवटचा समुद्र बघून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, आता गाडीकडे चालले जाऊ आपण. आता काही नाश्ता बिष्टा करायचं काम नाही, डायरेक्ट चालले जायचं. आता पुढचं आपलं उडपी आहे, तिथं श्रीकृष्णाचं मंदिर आहे मित्रांनो, ते मंदिराचा व्हिडिओ आता.
डॉन नको दाखव, डॉन नको, डॉन नको.
चला आता उडपीलाच भेटू मित्रांनो डायरेक्ट सरळ. निघालो बुवा, आलो आम्ही फायनली गाडीजवळ आलो. आता डायरेक्ट भेटू उडपीला, उडपीच्या मंदिरात जातो मित्रांनो आपण आता डायरेक्ट. तर चला मित्रांनो, भेटू पुन्हा उडपीच्या मंदिरात. निघालो मित्र आम्ही आता उडपीला जायला. बरोबर कुठे चालले?
अरे
तर मित्रांनो, आजच्या ट्रिपचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा मित्रांनो. माहिती जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय.